या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभलेले माननीय सुनीलजी जगताप, त्याचप्रमाणे नितीनजी करडे, अमोलजी भोसले यांना मी विनंती करतो की आपण आपल्या उरुळी कांचनच्या वतीनं या ठिकाणी फुलारी साहेबांचा सन्मान करावा आणि साहेबांनाही त्याचा सन्मानाचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे
कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित बारामतीचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री गणेश बिराजदार साहेब यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त केलं.
व्यासपीठावर उपस्थित कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सन्माननीय फुलारी साहेब, या ठिकाणी आपल्या गावचे टिळकरवाडीचे सुपुत्र, आपल्या म्हणजे दोघांनी खूप चांगलं नाव देशपातळीवर नेलेलं आहे, हे नामदेवजी, उपस्थित व्यासपीठावरील त्यांच्या मातोश्री. असं म्हणलं जातं की पुत्र स्वामी पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. असं एवढं मोठं कर्तृत्व, माणसाची उंची जी आहे, सर तुम्ही खूप छान भाषण दिलं आता, माणसाची उंची त्याच्या कर्तृत्वानं वाढत असते. म्हणजे तो कुठल्या जातीतला आहे, कुठल्या धर्मातला आहे, कुठल्या पंथातला आहे, तो वयाने मोठा आहे का छोटा आहे, याच्यावरून त्याची उंची ठरत नसते. तर कुठल्याही पंचतारांकित हॉटेलमध्ये सुद्धा एवढा सुंदर प्रोग्राम आयोजित करणं एखाद्या खूप मोठ्या माणसालाही शक्य होणार नाही. असा अत्यंत दुर्लभ आणि दुर्मिळ क्षण या ठिकाणी नामदेवरावांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. त्यांचं या गावचे सुपुत्र म्हणून खूप खूप कौतुकच आहे आणि मी सुद्धा अभिनंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी या विभागाचे DYSP येथील पोलीस निरीक्षक शंकर पाटील साहेब, उपस्थित असलेले पत्रकार, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, उपस्थित ज्यांचा सन्मान झाला अशा सर्व माता, भास्करजी पण या ठिकाणी आहेत.
खरं तर खूप चांगला एक निमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं की ज्या समाजात आदर्श माता म्हणून आहेत, ज्यांनी आपल्या मुलांना अत्यंत कठीणमधून त्यांना शिक्षण देऊन त्यांना चांगल्या प्रवाहात आणलेला आहे, अशा मातांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. काही प्रमुख पत्रकार असतील किंवा पोलीस पाटील आहेत किंवा सरपंच आहेत जे चांगलं काम करत आहेत आणि प्रेरणा बनून या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे राहत आहेत, त्यांचाही सत्कार माननीय IG सरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपली जे कामकाजाची महती व्यक्ती अशा पद्धतीचं कामकाज करू शकतो यावर विश्वास बसणं कठीण आहे. मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की या समाजातली एखादी व्यक्ती पुढे चालून मोठी होईल आणि आपल्या त्यांच्या घरी नेऊन बोलून सत्कार करेल, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. मी आज आतमध्ये बसले असता सगळे फ्रेम मी भिंतीवरली बघितलो, त्यावेळेस राष्ट्रपतींसोबत असतील, राज्यपालांसोबतचे फोटो असतील, आमचे पोलीस विभागातील जे अत्यंत वरिष्ठ अधिकारी आहेत, खूप चांगले कर्तृत्ववान अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत नामदेवजी बसत उठत असतात आणि त्यांना इथपर्यंत आणत असतात. ते केवळ ते करत असलेल्या तुमच्या कामामुळं हे सगळं शक्य आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. खरं तर कुठलाही आरोपी जेव्हा पोलीस आरोपीकडे बघत असतो तेव्हा त्याची कुठलीही जात पात धर्म हे बघत नसतो. तर गुन्ह्यामधला आरोपी हा आरोपी असतो, त्याची जात पण आरोपीच ठरलेली असते. त्याच्यामुळे एखाद्या समाजाला जर कुठल्या याच्यानं शिक्का लागत असेल, कुठलाही चुकीचा शिक्का मारून, कुठलाही संशय नसताना, कुठल्याही काही आमच्याकडे पुरावे नसताना असं कधीही उचललं जाणार नाही, असं मी तुम्हाला ग्वाही या ठिकाणी या निमित्ताने मी देतो. तुम्ही खूप चांगलं काम CCTV लावण्याचं या ठिकाणी करत आहात. 1651 CCTV तुम्ही लावून एक प्रतिकात्मक खूप चांगला संदेश दिला. सगळ्या महाराष्ट्रासाठी खूप मोठमोठे बंगले बांधतात, आपण सांगताना सांगितलं, पण तिथं CCTV लावण्यासाठीचे जे अत्यल्प मूल्य आहे, 5-10 हजारामध्ये लावू शकतो, ते लावलं जात नाही. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर CCTV लावला तर त्याच्यामध्ये खरा चोर तुम्हाला सापडेल. म्हणजे तुम्हाला खोट्या चोराला उचलून नेणं, त्याच्याकडून काहीतरी कबुली घेणं, हे जे प्रकार कदाचित यापूर्वी चालत असतील, तुम्ही जे ये हाल म्हणून पुस्तक लिहिलेलं आहे, ते ज्या तुमच्या दैना झालेल्या आहेत, तर त्या झालेल्या आहेत, तो एक वाईट भूतकाळ होता, दुर्दैवी काळ होता असं आपण समजूया. परंतु इथून पुढे आम्ही टेक्निकल जे एव्हिडन्सेस आहेत, टेक्निकल पुरावे आहेत, CCTV आहे, या सगळ्या गोष्टीचं चांगल्या पद्धतीने आकलन करून, त्याचं अनालिसिस करून आम्ही आरोपीपर्यंत पोहोचण्याचा आणि शोध मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही पोलीस विभागामार्फत करत असतो. या ठिकाणी आपण आम्हाला बोलावलं आणि आमचे दोन शब्द मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी thank you, आभार व्यक्त करतो आणि तुमच्या कार्याला आमच्या खूप खूप सदिच्छा देतो. Thank you. Jai Hind.
नामदेवराव भोसले यांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर त्यांनी आत्ता जो उल्लेख केला, इतर 6 राज्यामध्ये सुद्धा एक पारधी समाजामध्ये एक नवचैतन्य आणण्यासाठी ते जे कार्यरत आहेत, त्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी आणि त्यांच्या या कार्याला एक पुढील एक चांगली दिशा मिळावी म्हणून या ठिकाणी आमच्या कोल्हापूर विभागाचे पोलीस प्रमुख फुलारे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या या पंचक्रोशीचे पोलीस प्रमुख पाटील साहेब, बारामती असेल, दौंड असेल, या परिक्षेत्राचे पोलीस अधिकारी साहेब, त्याचप्रमाणे या पंचक्रोशीचे अनेक मान्यवर पत्रकार बंधू आणि विशेष करून वेगवेगळ्या गावचे पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर, या कुटुंबाचा आणि आमचा टिळेकरवाडी असेल किंवा टिळेकर मळा असेल किंवा हा ही जी पंचक्रोशी आहे याचा फार वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क आला. नामदेवराव असेल, भास्कर असेल, यांचे आई वडील या पंचक्रोशीमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून अतिशय हलाखीच्या परिस्थितीमधून ते आपलं जीवन या ठिकाणी जगत असताना म्हणजे आपण इमॅजिन करणार नाही अशी परिस्थिती या नामदेव आणि भास्करने या ठिकाणी निर्माण केली आणि निश्चितच त्याचं जे फळ दिसतंय, मागच्या वेळी लक्ष्मीनारायण साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि आता आपण कोल्हापूर विभागाचे पोलीस प्रमुख आपण या ठिकाणी येऊन यांच्या कार्याची दखल घेत आहे. मला चांगलं आठवतं, ही फार छोटी होती दोन, त्या आईवडिलांबरोबर फिरायची, परंतु नामदेव असेल, भास्कर असेल, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने आज आपल्यासारख्या पोलीस विभागाच्या प्रमुखाला आपल्या दारापर्यंत खेचून आणायचं काम हे एवढं सोपं नाही. मंत्री सोपा आहे, आमदार खासदार तर सोडून द्या, पण एवढा मोठा अधिकारी घरापर्यंत आणण्यासारखं काम नामदेव आणि भास्कर तुम्ही करता आहात. आणि त्या वाक्यामध्ये प्रत्येक वेळा टिळेकर टिळेकर वाडी याचा उल्लेख झाला. आम्हाला अभिमान आहे की आमच्या सोबत राहून तुम्ही दोन बंधूंनी आपलं नाव, या वाडीचं नाव असो, उरुळीचं नाव असो, या महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये नेता आहेत. मी आपला या ठिकाणी मी मुद्दाम आभार मानतो आणि या भविष्य काळामध्येही आपल्या हातून अशीच आपल्या समाजाची सेवा घडो, त्यासाठी आपल्याला हवं ते सहकार्य आम्ही टिळेकर बांधव असू किंवा उरुळी कांचन पंचक्रोशी असो, आपल्याला केली जाईल. याबद्दल मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी अवगत करतो. साहेब, आपण निश्चितच या ठिकाणी आलात. अतिशय छोट्या छोट्या कामामधून मोठी मोठी लोक निर्माण होत असतात, त्याच्यामध्ये नामदेवचं नाव आहे आणि निश्चितच आपल्या येण्यानं त्याचं काम यापुढं अतिशय बुलेट ट्रेनच्या वेगानं चालू राहील आणि आपल्या समाजासाठी जो काम करतोय त्याचा निश्चितच इनडायरेक्टली पोलीस डिपार्टमेंटलाही फायदा होईल, अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि अतिशय मोठ्या स्टेजवर, दिसायला लहान असला तरी मी आता सांगितल्याप्रमाणे हा फार मोठा स्टेज आहे, एवढं सोपं नसतं एवढे मोठे अधिकारी या ठिकाणी आणणं. या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी तुमचं नामदेवराव आणि भास्कर भास्कर साहेब, भास्कर सुद्धा अतिशय चांगला आमच्या महात्मा गांधी विद्यालयामध्ये अतिशय चांगलं काम करतोय. लिखाणामध्ये एक नंबर आहे, दोन्ही भावाची सांगड चांगली आहे, त्यामुळं त्यांचा निश्चितच जे जे पुरस्कार शासनाच्या माध्यमातून दिले जातात त्यामध्ये आमच्या नामदेवरावचा उल्लेख पोलीस डिपार्टमेंटने भविष्य काळामध्ये निश्चित शासनाकडे पाठवावा, अशा प्रकारची साहेब मी तुम्हाला विनंती करतो. आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्व पोलीस विभागाचे असो, नामदेवरावचे असो आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
भाषण तर मला करायचं नाही आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी मी इथे येऊ शकलो याचा मला अत्यंत आनंद आहे. श्री भोसले आणि त्यांचा परिवार आणि आपण उपस्थित सर्व यांची भेट झाली. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित श्री नामदेवराव भोसले, त्यांच्या मातोश्री, माझे Additional SP Shri Biradar, SDPO Dhadaj, PI Shankar Patil, police स्टेशनचे आमचे अधिकारी अंमलदार, टिळेकरवाडीचे श्री टिळेकर, उपस्थित सर्व पत्रकार, उरळी कांचनचे नागरिक आणि उपस्थित बंधू भगिनींनो.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे नाम्या, नंतर नामा, मग आता Namdev Bhosale आणि मग आता तुम्ही नामदेवराव केलं त्यांना. असंच तुम्ही डॉक्टरही व्हा नामदेवराव. तुम्ही लिखाण काम करता करता त्याच्यात पुढे PhD करू शकता. हा वेगळा विषय आहे टोटल. तुम्ही जो हाताळताय, लिहिताय आणि तुमच्या समाजाच्या आणि एकंदरीत सगळ्या जीवनाच्या व्यथा लोकांसमोर आणता, तुमच्या ऑलरेडी आहेत. मलाही तुम्ही यापूर्वी पुस्तक दिलेलं आहे. आता मेघाळा कसं प्रोनाऊन्स करताय? मेघळा याचा अर्थ काय होतो? अच्छा. तर यांच्या भावना ज्या ओथंबून येतात मेघळा, त्याच दिसतात या कार्यक्रमामध्ये. आणि म्हणूनच त्यांनी चांगलं भाषण केलं इथे सगळ्यांसमोर. आणि ए हाल म्हणजे हाल जे झाले ते आहेत का हे जे तुम्हाला धुवा चारा केलं होतं ते? तर हा एक नवीन शब्द माहीत झाला गणेशराव, धुवा चारा काय असतंय. ठीक आहे. तर हे त्या प्रकारे न होता धुवा आणि चारा चांगल्या प्रकारे होईल, धुवा आणि चारा, आणि जे खरोखर गरजू लोक आहेत त्यांना आपल्याकडून मदत होईल, त्यांनी आशा व्यक्त केली. कारण आज लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपण सगळे स्वतंत्र नागरिक आहोत. पारधी समाजाचं बघितलं तर इथे जसं पारधी समाज आहे तसं यवतमाळ वाशिमकडे बंजारा समाज आहे, रामोशी समाज आहे, आपण कोल्हापूर सांगलीकडे जाल, कुठे लवानी लोक आहेत, भामटे राजपूत आहेत विदर्भामध्ये. हे सगळं मूळ शोधलं तर ते राजपूत आणि राजस्थानपर्यंत जातं असं मी ऐकलं होतं. कारण एक पारधी जमात ही त्या काळातही राजे महाराजांकडे जी होते त्यांनी ते शिकारीमध्ये तरबेज होते आणि जंगलामध्ये राजांसोबत घेऊन जाणे आणि त्यांच्या चपळतेचा, गतीचा आणि धाडसाचा उपयोग करून घेतला जायचा. काही ठिकाणी सैन्यामध्ये उपयोग झालेला आहे. अशा प्रकारे साधारण एक इतिहास आढळतो. आणि नंतर विमुक्त जाती आणि भटक्या जमातीत मला वाटतं त्यांचा अंतर्भाव करण्यात आला आणि एक लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या मार्गांनी पुढा कसा आणता येईल आपल्या समाजातल्या लोकांना प्रयत्न झाला. परंतु एका ठिकाणी नसल्यामुळे बदलते लोक बदलत्या गावांमध्ये वेगळ्या, जसे यांचे 46 गाव झाले तसे बऱ्याच जणांचे गावं बदलली, रानावनात राहत होते, स्वतःची शेती नाही, मालकी नाही, जमीन नाही. आणि अशा बऱ्याच भटक्या जमातीचं झालेलं आहे की ज्या जागा होत्या त्या परस्पर दुसऱ्यांना मिळाल्या, कागदावर नाव कोणाचे नव्हते, त्यामुळे मालकी हक्क नाही, घर नाही. निदान आता इथे आपण CCTV लावेपर्यंत प्रगती केलेली आहे त्या घराला. आणि मग एक शिक्का बसला होता काय की दुर्दैवी कारणामुळे इंग्रजांच्या काळापासून, तर तोही नंतरच्या लोकशाहीमध्ये आणि शासनाने तोही बदलून टाकलेला आहे. त्यामुळे आता कोणाच्या डोक्यात हे असू नये की ही पर्टिक्युलर नावं आलेत की हे असेच असतील, असं दुर्दैवाने कोणाच्या डोक्यात येऊ नये. मी ते नावही मी बघितले, मागे मागे सांगलीलाही मी गेलो होतो, तर ते एक नाव आलं चार शिट्ट्या. मी विचारलं चार शिट्ट्या नाव का पडलं माणसाचं? ते म्हटले जन्म झाला तेव्हा आनंदाने चार शिट्ट्या वाजवल्या होत्या, त्याचं नाव ते चार शिट्ट्या भोसले.
नंतर ते काही जणांच्या पिस्तुले आहे, बंदुकी आहे. आज मी इथे बघितलं हरिण पाठी सुद्धा आहे. म्हणजे जसा ते व्यवसाय करत गेला किंवा काही प्रसंग घडला त्यावेळेस तसे ती नावं पडत गेली असं मला दिसलं आपल्या समाजामध्ये. आणि ती अजूनही शाळांमध्ये कागदावरती आहेत, परंपरागत चालत आलेली. आता बरीच मुलं आता शिकलेली दिसत आहेत, शिकून आले. तुम्ही मग सांगितलं MA, B.Ed, post graduate, graduate करतायत, आनंदाची गोष्ट आहे. तर आपला समाज असाच पुढे जाओ, प्रगतीवर जाओ अशी माझी माझी सदिच्छा आहे. आणि इथे येण्याचं खरंच कारण म्हणजे यांनी बोलावलं, मागे मी एक वेळा येऊन गेलो आपल्या इथे उरळी कांचनमध्ये, आणि बहुतेक ठिकाणी नाही जाणं होत पाचही जिल्ह्यात. ते खरं आहे, खूप कार्यक्रम असतात, मोठे कार्यक्रमाला लोक बोलावतात, पण आज मी इथे येऊ शकलो याचा मला आनंद आहे. कारण यांची कामाची कळकळ, तळमळ आणि प्रामाणिक हेतू Namdev Bhosale यांचा, हेच एक कारण असेल की मला वाटतं मी हो म्हटलं. पण आमचे ॲडिशनल SP आहेत, मी खूप सार्वजनिक कार्यक्रमांना तसा मी जात नाही, हे खरंच आहे. परंतु यांनी ज्या पद्धतीने पाठपुरावा करतात, ज्याप्रमाणे आपले प्रश्न मांडतात, तर मी माझ्या सगळ्या पाचही जिल्ह्यांमध्ये, आपलं सोलापूर, सांगली आणि पुणे, सातारा या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सांगितलं. मला वाटतं पारधी समाज तुळजाभवानी आईला मानतो, महालक्ष्मी आहे, वेगळ्या प्रकारच्या देवी आहेत. बहुतेक आपले देव असे मंदिर नव्हतेच पारधी समाजाचे. गाव कुसाबाहेर कुठे जे काही खंडोबा, ज्योतिबा किंवा छोटंसं असेल काही देवी, असे छोटे मंदिरं राहत असतील असं मला वाटतंय. पण बहुतेक तुळजाभवानीला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून आणि भारतातूनही लोक मानतात, भटक्या जाती जमातीतले, अशी माझी माहिती आहे. तर आता तिथून एक चांगला वसा घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जावं, त्याच्यासाठी आमचं जे काही पाठबळ लागेल पोलीस खात्याचं, आमचे अधिकारी, आम्ही, आमचे सगळे जिल्हा पोलीस आपल्याला मदत नक्की करतील अशी मला आशा आहे. आपण असेच पुस्तकं लिहून पुढे आपली, आपण कविताही लिहिता, लेखही लिहित आहे आणि आईंचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. जेव्हा केव्हा आपल्याला मदत लागेल, CCTV स्वतःच्या पैशांनी बसवतात, ते मला कौतुक वाटलं. त्यांनी मला मदत मागितली नाही, तुम्हाला मागितली नसेल. हा, म्हणजे जे करतायत ते स्वतःहून करतायत, नाही तर असे कार्यक्रम घ्यायचे असले की लगेच मग मदत करा किंवा काही आम्हाला पाठिंबा द्या आर्थिक, असं मागणी होते. पण त्यांचं मी कौतुक करतो नामदेवराव भोसलेंचं की त्यांनी यासाठी सुद्धा आजपर्यंत मला तरी काही म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे स्वतःचं जे काही तळमळ आहे ती ते घेऊन पुढे जात आहेत आणि ते अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि ते प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांना, मंत्रालय, पोलीस महासंचालक ऑफिस सगळ्या ठिकाणी जात असतात. मला वाटतं उत्तर प्रदेशात जाऊन आले, बिहारमध्ये जाऊन आले, अजून भारतात अजून त्यांचे कुठे कुठे, झारखंड, म्हणजे बऱ्याच राज्यांमध्ये जाऊन आले, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटतात, तिथेही त्यांचं बोलाचाल होत असते. तर त्यांचे जे अनुभव येत आहेत ते आपल्या सगळ्यांच्या इथे जे आहेत त्यांच्या उपयोगात येतील अशी मला आशा आहे.
एकंदरीत आजचा कार्यक्रम चांगला झाला. आपण इथे आदर्श माता पित्यांचा सन्मान केला. आपण जे काही आता माता पिता इथे आहेत, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनी आपल्या मुलांना पुढे आणलं, काही पोलीस खात्यात भरती झालेले आहेत, इतर खात्यांमध्ये आहेत, त्यांनी आता आपल्या समाजाला पुढे आणावं, त्यांना विसरू नये, आपल्या नातेवाईकांना, आपल्या पंचक्रोशीतल्या लोकांना, एवढंच माझं सांगणं आहे. त्या सगळ्या आदर्श माता पित्यांना मी नमस्कार करतो आणि त्यांना अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या पाल्यांना पुढे आणलेलं आहे. एक दुसरा मोठा विषय समाजातील अनिष्ट चाली रूढी प्रथा असते. मला वाटते जातपंचायती, शेतकरी, शेळीपालन करणारी आता लोक आहेत, म्हणजे आपला व्यवसाय करून आपलं अर्थार्जन करणे आणि आपल्या कुटुंबाला, समाजाला पुढे नेणे, अशा बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या कामांमध्ये आपण सगळे बिझी झालेला आहात. ते अशीच परिवर्तनाची पाठशाळा सुरू राहावी आणि आपल्यासोबत आपला समाज पुढे जावा ही माझ्याकडून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. इथे बोलावल्याबद्दल आयोजकांचा आणि आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
सूत्रसंचालक यांची परवानगी घेऊन मी बोलतो की इथे येण्यापूर्वी हे सर आपण प्लीज चालेल. नामदेवराव हे गोरगरिबांसाठी काही ना काही करत असतात. ते आता स्वखर्चातून वगैरे CCTV देशभर फिरणं हे पण काही सोपं नाही. म्हणजे देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं, घेता घेता एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे, या उक्तीप्रमाणे सरांनी इच्छा व्यक्त केली की आपणाला नामदेवरावाला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे. मी सरांना विनंती करतो की सर, आपण आणलेली भेटवस्तू आपण सहृदयपूर्वक आपण नामदेवराव यांना आपण द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणजे रंजल्या गांजल्यासाठी काम करणारे आपले नामदेवराव हे ते नावाप्रमाणेच देव आहेत, नामदेव आहेत. मी सरांना परत विनंती करतो की सर, आपण आईंना पण एक आपण गिफ्ट वस्तू द्यावी.
हो. या.
तुमचं कार्य आणि कौतुक जर चांगलं असेल तर आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत, हा एक संदेश आम्हाला याच्यातून द्यायचा आहे. तर एक प्रशस्तीपत्र आम्ही आमच्या कार्यालयाच्या वतीनं आणि आपल्या हस्ते नामदेवरावांना द्यावं अशी मी विनंती करतो सर.
म्हणजे त्या भिंतीवर अजून
अजून एक
मला वाटतं काही दिवसांनी एक नवीन भिंत बनवावी लागेल. हा. छान. बरोबर?